महाराष्ट्र शासनाने भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिवस भाद्रपद शुद्ध द्वितीयेला शासकीय स्तरावर साजरा करण्याबाबत परिपत्रक काढले आहे. याच धर्तीवर केंद्र शासनाने देखील असा जीआर काढून देशभरात भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन साजरा करावा अशी मागणी अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष पुरुषोत्तम ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
मी महंत न्यायंबाज बाबा शास्त्री, मकरधोकडा महानुभाव आश्रम या ठिकाणाहून या पत्रपरिषदेला आलेलो आहे. या पत्रपरिषदेला संपूर्ण महानुभाव पंथाच्या आचार्य मंडळीचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी उपस्थित आहे. शासनाने जो सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू जयंती महोत्सव साजरा करण्यासंबंधात जीआर काढलेला आहे, त्याचा आम्ही सर्व पंथाने सहर्ष स्वागत केलेलं आहे. पण काही मुठभर लोक, मुठभर म्हणजे बोटावर मोजण्या एवढे लोक या ठिकाणी काही विरोध करतायत, काही मंडळ, तर त्याचं शासनाने ऐकू नये आणि हा श्री चक्रधर स्वामी जयंती साजरा करण्याबद्दलचा जो जीआर काढलेला आहे तो तसाच अंमलबजावणीसाठी सर्वदूर तो आदेश दिला पाहिजे, याबद्दल आम्ही ही पत्रपरिषद घेतलेली आहे. याबद्दल या पत्रपरिषदेत साधक बाधक सर्व चर्चा झालेली आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा सत्य, न्याय, अहिंसा, समता, स्त्री पुरुष समता, मानवा मानवामध्ये समानता हा जो संदेश आहे हा घराघरामध्ये पोहोचला पाहिजे, यासाठी ही पत्रपरिषद होती. आणि हा जीआर शासनाने काढला म्हणून शासनाचं खूप खूप आम्ही अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि शासनाने या सर्वांचा विचार करून या मुठभर लोकांचं ऐकू नये ही या निमित्ताने जाहीर विनंती करतो.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन हा शासन साजरा करणार आहे. मागच्या वर्षी पण ते शासनाने साजरा केला अवतार दिन आणि आता पण करणार आहे. पण मधात काय झालं की स्वामीचं नाव थोर पुरुषाच्या यादीमध्ये सरकारने घेतलेलं होतं, त्याच्या विरोधात काही मंडळी आमच्या पंथातली गेली. आम्ही पण गेलो की शासनाला सुचवलं की परब्रह्म परमेश्वर अवतार आहे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आणि आपण थोर पुरुषांच्या यादीत नाव टाकलं तर ते वेगळं द्या. तर शासनानं आमचं मान्य ऐकून तो जीआर स्थगित केला अगोदरचा आणि नवीन जीआर काढला 30 एप्रिलला. तर 30 एप्रिलला जीआर काढल्यानंतर आम्ही सगळ्यांनी शासनाचं अभिनंदन केलं. आता पण महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन करतो. माननीय श्री नामदार मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी खरोखर आम्हाला प्रतिसाद देऊन लगेच नवीन जीआर काढला आणि शासन सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचा अवतार दिन साजरा करणार आहे. त्यासाठी आम्हाला सगळं सहकार्य शासन करीत आहे. पण काही मंडळी आमच्या पंथातली ज्यां मुठभर आहे, ज्यांना कोणी विचारत नाही, ते लोक काहीतरी उपद्रव करायचा म्हणून तो त्याचा शासनाने जो GR काढला नवीन त्याचा पण विरोध करत आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की शासनाने तो त्यांचा विरोध ऐकू नये, कारण की महानुभाव पंथातले प्रतिष्ठित जे आमचे महंत आहे, 13 आमण्यामधले महंत आहे, सगळे आमच्यासोबत आहे आणि शासनाला सहकार्य केलं आहे. त्यांनी पण शासनाला विनंती केली आहे की आपण अवतार दिन साजरा करावा. तर ह्या मूठभर लोक जे विरोध करत आहे त्यांचं शासनाने ऐकू नये, यासाठी ही आजची पत्रपरिषद या ठिकाणी आम्ही घेतली होती. आणि शासन खरोखर आमच्या पूर्ण महानुभाव पंथातली सगळे मंडळी जे आमच्यासोबत आहे भारतभरातील त्यांचंच ऐकून घेईल आणि असाच दरवर्षी स्वामीचा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचा अवतार दिन साजरा करत राहील असे मी अपेक्षा करतो.